नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत होळी स्पेशल बिना कांदा लसूण पुरणपोळी थाळी. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत होळी स्वास होळीसाठी स्पेशल असं नैवेद्याचं ताट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत, म्हणजेच पुरणपोळी थाळी. पुरणपोळी थाळी बनवताना वेळेचं नियोजन करून कमी वेळेमध्ये पुरणपोळी कशी बनवायची, त्याचबरोबर पुरणपोळी लाटताना पोळी फुटू नये यासाठी कोणती काळजी घेणं महत्त्वाचं आहे, हे सुद्धा आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आता पुरणपोळी थाळी बनवताना सर्वात अगोदर आपल्याला डाळ, चणा डाळ जी आहे ती भिजत ठेवायची आहे. आता ही चणा डाळ जी आहे ती मी अर्धा तास भिजत ठेवली होती आणि आता ही डाळ जी आहे ती छान अशी भिजलेली आहे, इथं तुम्ही पाहू शकता. आता डाळ भिज भिजण्या अगोदर त्याचं मेजरमेंटसुद्धा आपल्याला तितकंच महत्त्वाचं आहे. आता ही डाळ जी आहे ती ह्या वाटीने मी एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि ही एक वाटी डाळ मी इथं पाण्यात भिजवून घेतलेली आहे. आता आपण ही भिजवलेली डाळ जी आहे ती पाण्यासोबतच आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे. त्याच पाण्यामध्ये आपल्याला ही डाळ जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये पुरणाला चांगला रंग येण्यासाठी यामध्ये एक टीस्पून हळद टाकूया आणि मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर आता या एक चमचा यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ही डाळ जी आहे ती शिजताना उतू तर जाणारच नाही, पण मऊसूत शिजण्यासाठी सुद्धा तेलाचा उपयोग होतो. आता याला आपण झाकण लावून याच्या तीन ते चार शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता याच्या तीन ते चार शिट्ट्या आपण करून घेतलेल्या आहेत आणि ही चणा डाळ जी आहे ती छान अशी मऊसूत शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, अतिशय मऊ अशी आपली ही डाळ जी आहे ती शिजलेली आहे. आता यातलं आपल्याला ह्या डाळीतलं जे पाणी जे आहे ते काढायचं आहे, म्हणजे येळवणी आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. हे पहा, त्यानंतर आता ही चाळणीमध्ये आपल्याला चांगलं निथळत ही डाळ थंड करून घ्यायची आहे आणि आता ही डाळ जी आहे ती थंड झाल्यानंतर यातच आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. आता जरा पाच ते सहा मिनटं ही डाळ आपण थंड करून घेतली आणि त्यानंतर आता आपल्याला ही एखाद मिनिटभर परतून घ्यायची आहे, मगच यामध्ये गूळ घालायचा आहे. आता यामध्ये मी पाववाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ जो आहे तो किसून घेतलेला आहे, तुम्ही किसून चिरून हा गूळ घेऊ शकता. किसून घेतल्यामुळं गूळ लवकर या डाळीमध्ये वितळण्यास मदत होते, त्यासाठी लवकर वितळला जातो, त्यासाठी गूळ इथं मी किसून घेतलेला आहे. आता जेवढं पुरणपोळी बनवताना गोडीचं प्रमाण हे जेवढं डाळ असेल तेवढंच गुळाचं प्रमाणसुद्धा घातलं जातं. म्हणजे एक वाटी जर डाळ असेल तर एक वाटीच त्याला गूळ घातला जातो, पण इथं मी जास्त गोड होऊ नये यासाठी मी एक वाटी चणा डाळीसाठी पाव वाटी गूळ घातलेला आहे. काही वेळेस पुरणपोळीसोबत आमरससुद्धा खाण्या खाण्यासाठी असतो किंवा गुळवणीसुद्धा पुरणपोळीसोबत खाल्ली जाते आणि अलीकडे लोकांना जास्त पुरणपोळी गोड आवडत नाही, त्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोडीचं प्रमाण कमी जास्त हे करू शकता. आता या पुरणामधला पाण्याचा अंश चांगला कमी होईपर्यंत आपल्याला हे पुरण जे आहे ते चांगलं आटवून घ्यायचं आहे. पण त्यामध्ये आता आपल्याला जायफळ जे आहे ते किसून टाकायचं आहे. जायफळऐवजी तुम्ही विलची वेलची पूडसुद्धा यामध्ये तुम्ही टाकू शकता.
ज्यामुळे पुरणपोळीला छान अशी चव येते. आता हे जायफळ टाकल्यामुळं आपल्या पुरणपोळी छान अशी रुचकर होणार आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे पहा, आता यातला पाण्याचा अंश जो आहे तो पूर्णपणे आटलेला आहे. हे पहा, आणि आता पुरणाला चटका बसला आहे कसं ओळखायचं, जर जो आपला कलथा म्हणजे उलटणं आहे ते असं पुरणामध्ये उभं करायचं. जेव्हा हे उलटणं जे आहे कलथा जो आहे तो पुरणामध्ये असा उभा राहिला की ओळखायचं की आपल्या पुरणाला चटका जो आहे तो व्यवस्थित बसलेला आहे. आता आपण पुरण जे आहे ते आता कढईतून चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि पुरण थंड न होऊ देता आपल्याला गरम असतानाच हे वाटून घ्यायचं आहे. गरम गरम असताना कमी वेळेमध्ये पुरण हे वाटलं जातं, जास्त वेळ अजिबात लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हातसुद्धा दुखून येत नाही आणि लवकर हे वाटलं जातं. आता आपल्याला हे तुम्ही आता इथं पुरण वाटण्यासाठी पेला वाटी काहीही वापरू शकता आणि त्याला आपल्याला हे असं रगडून घ्यायचं आहे. फार तर फार याला पाच ते सहा मिनटं फक्त वेळ लागतो आणि झटपट असं हे पुरण आपलं वाटून झालेलं आहे. हे पहा, आता आपलं हे पुरण जे आहे ते वाटून झालेलं आहे. अतिशय छान मऊसूत आपलं हे पुरण जे आहे ते वाटलेलं आहे. आता हे गरम पुरण असताना याच्यावर झाकण अजिबात ठेवायचं नाही. पुरण गरम असताना झाकण ठेवलं तर त्याला पाणी सुटू शकतं, त्यामुळं त्याच्यावर झाकण अजिबात ठेवायचं नाही. आता आपल्याला वरण भात बनवायचा आहे, त्यासाठी डाळ तांदूळ आपल्याला दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं. आता तांदळामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. त्याचबरोबर आता डाळीमध्ये एक टीस्पून हळद टाकूया आणि एक चमचा तेल टाकायचं आहे. आणि आता आपल्याला हे कुकरमध्ये डबे जे आहेत ते कुकरमध्ये ठेवून द्यायचे आहेत. आपल्याला बटाट्याची भाजीसुद्धा बनवायची आहे, त्यासाठी इथं मी बटाटे उकडण्यासाठी यामध्ये प्लेटमध्ये ठेवून दिलेले आहेत. आता झाकण लावून आपल्याला याच्यात तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकर होईपर्यंत आपल्याला पुरणपोळीसाठी कणिक जी आहे ती मळून घ्यायची आहे. आता दोन वाटी गव्हाचं पीठ, त्यासाठी त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून घेतल्यानंतर झाकण ठेवून याच्यावर अर्धा तास आपल्याला हे पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे. पीठ जर चांगलं भिजलं तर पुरणपोळी छान मऊसूत होते. आता इथं मी कटाच्या आमटीसाठी सुकं खोबरं जे आहे ते भाजायला घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला वाटण करायचं आहे, त्यासाठी आपण सुकं खोबरं भाजून घेतलं. त्याचबरोबर आता इथं मी एक टोमॅटो जो आहे तो चिरून घेतलेला आहे. आता यामध्ये एक चमचा तेल टाकूया आणि तेलावर चांगला मऊ होईपर्यंत टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आता आपला परतून झालेला आहे, तो आता आपण बाजूला काढून घेऊ. त्यानंतर आता त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण इथं बटाट्याची भाजी बनवतो आहे, त्यासाठी एक टीस्पून मोहरी, त्याचबरोबर एक टीस्पून जिरं टाकूया.
चार ते पाच कढीपत्त्याची पानं आणि उकडून घेतलेला बटाटा आणि एक टीस्पून हळद टाकलेली आहे. आणि आता सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि आता हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घेऊया आणि तीन ते चार मिनटं आपल्याला हा बटाटा परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपली ही बटाट्याची भाजी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. आता बटाट्याची भाजी बनवून तयार झाली. आता त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला वरणाला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी जिरं मोहरी चांगलं तडतडून घेऊया आणि त्यानंतर एक चिमट यामध्ये हिंग, चार ते पाच कढीपत्त्याची पानं आणि शिजवून घेतलेली डाळ यामध्ये टाकायची आहे. आपण डाळीमध्येच मीठ आणि हळद टाकली होती. आता डाळीला चांगली आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे आणि आपलं हे वरण तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण कटाची आमटी बनवण्यासाठी इथं मी कोथिंबीर, टोमॅटो आणि एक इंच आल्याचे तुकडे, त्याचबरोबर आपण जे भाजून घेतलेलं सुकं खोबरं ते आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आणि आता याचं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता कटाची आमटी बनवण्यासाठी आपलं वाटण जे आहे ते तयार झालेलं आहे. त्याचबरोबर बरोबर आता आपल्याला भजी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी आपण बिना कांदा लसूणची थाळी बनवते. त्यासाठी आपल्याला भजी बनवण्यासाठी कांदा वापरता येणार नाही. तुम्ही इथं बटाटा भजीसुद्धा करू शकता, पण आपण बटाटा भाजी बनवलेली आहे त्यासाठी आपल्याला पालक भजी बनवायची आहे. त्यासाठी पालक स्वच्छ धुवून चिरून घेतला, त्याचबरोबर अर्धी वाटी बेसन पीठ, चवीपुरतं मीठ, एक टीस्पून ओवा आणि तीन ते चार मिरचीचे तुकडे यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे भजी बनवण्यासाठी पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. आता भजी बनवण्यासाठी पीठ आपलं हे तयार झालेलं आहे. त्यानंतर आता इथं मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पापड तळून घ्यायचे आहेत. पापड तळण्यासाठी जास्त तेल कडक न करता मध्यम असं आपल्याला त्याच्यावर पापड तळून घ्यायचे आहेत. पापड तळून झाल्यानंतर मग त्याच तेलामध्ये आपल्याला भजी बनवायची आहे. आता हे कडकडीत गरम करून घेतलेलं तेल जे आहे ते आपल्याला भजीचं पीठ आहे त्यामध्ये टाकायचं आहे. यामुळं सोडा वापरण्याची आवश्यकता नाही आहे. त्यासाठी ही कडकडीत मोहन जे आहे ते मी पिठामध्ये टाकून घेतलं आणि आपण आता या सोडा यामध्ये वापरणार नाही आहेत. आता हे तेल टाकल्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला या गरम तेलामध्ये आपली ही पालक भजी जी आहे ती तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. आणि पालक भजीसुद्धा खायला अतिशय छान चविष्ट अशी लागतात आणि मेन म्हणजे ती कुरकुरीत छान अशी होतात. आता आपल्याला ही कुरकुरीत होईपर्यंत ही भजी जी आहे ती चांगली तळून घ्यायची आहे. आता आपली ही भजी जी आहे ती छान अशी कुरकुरीत अशी तळून झालेली आहे. आता आपण ही भजी जी आहे ती काढून घ्यायची आहे.
आता भजी काढून घेतल्यानंतर यातलं तेल जे आहे ते आपण काढून घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं तेल यामध्ये मी ठेवलेलं आहे. आता आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे, त्यासाठी आपण जे वाटण केलं होतं ते तेलामध्ये आपण टाकून घेतलेलं आहे आणि हे वाटण जे आहे ते आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि आता हे दोन तीन मिनटं मी चांगलं तेलावर परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये एक चमचा काळा मसाला टाकून घेतला. कटाची आमटी बनवताना यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया, पण कटाची आमटी बनवताना यामध्ये जिरं मोहरीचा आपण वापर केलेला नाही आहे. यामध्ये जिरं मोहरी टाकलं जात नाही, त्यासाठी आपण जिरं मोहरी न टाकता डायरेक्ट वाटण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता वाटणाला चांगलं तेल सुटलं की मग यामध्ये आपण जे येळवणी काढलं होतं म्हणजे डाळीतलं पाणी काढलं होतं ते आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जेवढी ही येळवण्याची आमटी म्हणजे कटाची आमटी जी आहे ती जेवढी पातळ हवी असेल तेवढी तुम्ही पातळ किंवा घट्ट बनवू शकता. ही गरम असताना पातळ वाटते, पण जेव्हा थंड होते तेव्हा ही आमटी जी आहे ती घट्ट लागते. आता आपली कटाची आमटी जी आहे ती आपली झणझणीत कटाची आमटी बनवून तयार झालेली आहे. आता अर्धा तास आपली छान अशी कणिक जी आहे भिजलेली आहे. आता ही कणिक भिजल्यानंतर यामध्ये दोन चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे, मोठे दोन चमचे. तेलामध्ये आपल्याला ही कणिक चांगली मऊ करून घ्यायची आहे. हे तेल टाकून कणिक मऊ करून घेतल्यामुळं पोळी जी आहे, पुरणपोळी जी आहे ते छान मऊ लुसलुशीत होते. त्यासाठी आपण ही चांगली परत एकदा मऊ करून घेतलेली आहे. आता आपलं हे पीठ छान मऊ झालेलं आहे. आता आपल्याला पुरणपोळी बनवायची आहे, त्यासाठी इथं मी गव्हा पुरणाचाही गोळा करून घेतलेला आहे आणि कणकेचाही गोळा करून घेतलेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता कणकेच्या दुप्पट आपण पुरण घेतलेलं आहे. आता याचा उंडा आपल्याला तयार करून घ्यायची आहे. पिठाचा हात घेऊन आपल्याला याची खोलगट अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. आणि जर चिकटत असेल तर पिठाचा हात तुम्ही इथं घेऊ शकता. आणि यामध्ये आता पुरणाचा गोळा आपल्याला ठेवून द्यायचा आहे आणि पुरण असं खाली प्रेस करायचं आहे आणि कणिक कणिक जी आहे ती आपल्याला वरवर हाताने म्हणजे दोन्ही बोटाने वर सरकवत जायची आहे. हे पहा अशा पद्धतीनं. आणि तुम्ही गोलाकार आपल्याला असा हा उंडा जो आहे तो करून घ्यायचा आहे. आता हे एक्स्ट्राचं जे वरती शेवटी पीठ राहतं ते अजिबात पीठ काढून टाकायचं नाही आहे, फक्त ह्याचं असं हे मिटवून आपल्याला इथंच हे पीठ चिपकवून घ्यायचं आहे. जर तुम्ही जर ते पीठ एक्स्ट्राचं पीठ आहे म्हणून काढून टाकलं तर काय होतं, आपण जर पुरण जास्त भरलं तर पुरणपोळीमध्ये पुरणाला जागा जी आहे पसरण्यासाठी अपुरी पडते, त्याच्यामुळं काही वेळेला पुरणपोळीसुद्धा फुटली जाते. त्यासाठी एक्स्ट्राचं पीठ न काढता आपल्याला ही पुरणपोळी करून घ्यायची आहे. आता इथं मी न्यूजपेपर घेतलेला आहे, तुम्ही बटर पेपर किंवा इतर कुठलाही पेपर वापरून त्याच्यावर पुरणपोळी लाटू शकता. याच्यामुळे काय होतं, जे जास्तीचं पीठ अजिबात ह्याला लागत नाही. आता आपली पुरणपोळी लाटून झालेली आहे. आता आपण ही भाजून घ्यायची आहे.
आता उलटपालट करून छान अशी खरपूस अशी आपण ही पुरणपोळी भाजून घेऊया. आणि आता दोन्ही बाजूने आपल्याला याला तेल लावायचं आहे. तुम्ही तेल तूप काहीही तुम्ही आवडीनुसार याला लावू शकता. अशी छान मस्त टम्म अशी इथं आपली पुरणपोळी फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता दोन्ही बाजूने ही पुरणपोळी आपल्याला चांगली खरपूस अशी खमंग अशी भाजून घेतलेली आहे. त्यानंतर परत एकदा मी उंडा करून दाखवते आहे. पिठाचा हात घ्यायचा आहे आणि कडेहून आपल्याला याला गोलाकार असा देऊन यामध्ये पुरण भरायचं आहे आणि वर कणिक सरकवत आपल्याला हा गोलाकार दिशेने फिरवून घ्यायचा आहे. हे पहा, आणि एक्स्ट्राचं पीठ काढून न टाकता इथं चिमटवून घ्यायचं आहे. आणि पुरणपोळी लाटताना फुटू नये म्हणजे एवढीच आकार जो आहे हातावर चांगला प्रेस करून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. पुरणपोळी लाटताना हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे, म्हणजे छान पुरण कडेपर्यंत पसरलं जातं आणि पोळी अजिबात फुटत नाही. आता आपली ही दुसरी पुरणपोळीसुद्धा छान अशी भाजून झालेली आहे. आता एक एक करून सर्व पुरणपोळी आपण लाटून घेऊया आणि मस्त अशा तेल लावून भाजून घेऊया. मस्त अशी टम्म अशी ही पुरणपोळी फुगलेली आहे. आता पुरणपोळी छान अशी भाजून झाल्यानंतर पूर्ण आपलं सर्व पुरणपोळीचं म्हणजे होळी स्पेशल नैवेद्याचं ताट जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. ते आता आपण लगेचच इकडं बाजूला ताटामध्ये वाढून घेऊया. आता पुरणपोळीसोबत काही जण कटाची आमटीसोबतच पुरणपोळी खातात, तर कोणी दूधपोळी खातात, तर कोणी गुळवणीसोबतसुद्धा पुरणपोळी खातात. आता आपण सर्व जिन्नस आता आपल्या ताटामध्ये वाढून घ्यायचे आहेत. आणि सगळ्यात शेवटी आता इथं पुरणपोळी तुम्ही पाहू शकता, छान मऊ लुसलुशीत आपली पुरणपोळी जी आहे ती तयार झालेली आहे. आणि आता आपलं बिना कांदा लसूण होळी स्पेशल पुरणपोळी थाळी जी आहे ती आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.